नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पा म्हटले की लाडवांचा नैवेद्य हा आलाच. आज आपण मस्त सुगंधी असे बेसनाच्या लाडवाची रेसिपी पाहणार आहोत. यासाठी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ती छानपैकी भाजून घेते. चण्याच्या डाळीला खमंग असा वास येईल तोपर्यंत चण्याची डाळ ही भाजून घ्यायची आहे. चणा डाळ छान भाजून झाली आहे. आता तिला गार करून घेते. नंतर तिला गिरणीमधून रवाळ अशी दळून आणली आहे. पहा, पिठाचं टेक्स्चर कसं आहे, बारीक रव्यासारखं आहे. आता हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. मी इथे दोन कप पीठ घेतलेले आहे. आपण आधी डाळ भाजून घेतलेली होती आणि आता पीठ देखील भाजून घेत आहोत. ते पण तूप न टाकता पहिल्यांदा आपल्याला एक दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे आहे, म्हणजे पीठ हे लवकरच भाजल्या जाते. असे हे रवाळ पीठ दळून आणल्यामुळे पीठ हे अगदी सरसरीत राहते, त्यामुळे ते आपल्याला सहजच हलवता येते. बेसन भाजून घेताना तीन मिनटं झाली आहेत. आता त्यामध्ये थोडे थोडे तूप टाकून आपण बेसन भाजून घेणार आहोत. असे थोडे थोडे तूप टाकत बेसन भाजल्यामुळे बेसन हे छान भाजल्या जाते आणि तूप देखील आपल्याला जास्त लागत नाही. आता दोन दोन मिनिटांनंतर असेच दोन दोन चमचे तूप टाकून बेसन भाजून घेत आहे. बेसन भाजून आपल्याला आठ नऊ मिनटं झालेली आहेत. आता त्यामध्ये मी अर्धा कप बारीक रवा टाकून घेते. बारीक रवा हा अगदी ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही बेसनच जास्त घेऊ शकता. रवा घातल्यानंतर आपण पाच मिनटं पुन्हा मंद आचेवरती हे छान भाजून घेणार आहोत. पहा, बेसनाचा रंग हा छान बदलला आहे. लाडूला अजून छान रंग येण्यासाठी त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेते. तुम्ही येलो कलरचा फूड कलर देखील टाकू शकता. पहा, बेसन भाजता भाजता पंधरा मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि बेसन हे छान हलवत राहायचे आहे, कारण की कढई आपली ही गरम आहे. बेसनाला छानपैकी तूप देखील सुटलेले आहे. दोन कप बेसन आणि अर्धा कप रवा यासाठी मला पाऊण कप तूप लागलेले आहे. लाडवाचे मिश्रण हे गार करायला ठेवते, म्हणजे गार झाल्यावर ते थोडेसे फुलेल देखील.
या मिश्रणाचे तुम्ही लाडूऐवजी छान साच्याच्या साहाय्याने मोदक देखील करू शकतात, ते देखील फारच सुंदर दिसतील. लाडवाचे मिश्रण हे गार झालेले आहे आणि त्याला अजूनच तूप सुटलेले आहे. त्यामध्ये मी आता वेलची पावडर टाकून घेते. त्यामध्ये दीड कप तगार टाकते. तगार म्हणजे साखरेचा बुरा. तगाराची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आधी एक कप तगार टाकून मिश्रण आपण छान हलवून घेऊया. मिश्रण छान हलवून झाले आहे. आता अजून अर्धा कप टाकून मिश्रण आपण परत हाताने छान हलवून घेऊयात. लाडवाचं मिश्रण हे गार झालेले आहे, त्यामुळे ते हाताने छान मिक्स करता येईल. अडीच कप पिठासाठी दीड कप तगार हे अगदी योग्य प्रमाण आहे. लाडू अगदी छान गोड होतो. यापेक्षा जास्त तगार टाकण्याची अजिबातच गरज नाही. चला तर मग आपले पीठ तयार झालेले आहे. आता छानपैकी त्याचे लाडू वळून घेऊयात. पहा, मस्त पटकन गोल गरगरीत असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. लाडू वळण्याची सोपी पद्धत म्हणजे अशा चमच्यामध्ये थोडंसं पीठ दाबून घ्यायचं, असे दोनदा घेऊन ते दोन्ही पीठ एकमेकावर दाबायचे, म्हणजे लाडू आपला पटकन तयार होतो. असा चमचा नसेल तर तुम्ही गोलाकार वाटी घ्या, त्याने सुद्धा आपण हे करू शकतो. साजूक तूप आणि बेसन यांचा इतका छान सुगंध येतो की त्याला कोणत्याही ड्रायफ्रूटची गरज नाही, म्हणून मी कुठलेच ड्रायफ्रूट त्यामध्ये घातलेले नाही. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ते नक्की घाला, पण हे असे लाडू देखील फारच छान लागतात. चला आता सगळेच लाडू वळवून घेऊयात. असे हे लाडू फारच छान आणि अतिशय टेस्टी लागतात. अशी ही लाडवांची रेसिपी तुम्हाला आवडलीच तर नक्कीच व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा लाडू नक्की करून पहा. धन्यवाद.